मी पहिल्यांदा आजच्या या विजयाबद्दल, एक ऐतिहासिक या विजयाबद्दल पाचोरा आणि भडगाव मतदारसंघातल्या तमाम मतदार बांधवांचे, भगिनींचे मनापासून अभिनंदन करत असतानाच, त्यांना धन्यवाद करत असतानाच, आजचा हा दोघही शहरातला नगरपालिकेचा ऐतिहासिक विजय पाचोरा आणि भडगाव मतदारांच्या समर्पित करीत आहे. त्यांचे मनापासून मी आभार मानित आहे. हा विजय हा मतदारसंघातल्या तमाम जनतेना समर्पित करण्याचं कारणही असं आहे की त्यांनी 10 वर्षात प्रामाणिक शिवसैनिकांच्या पाठीत खंजीर खुपसणाऱ्यांना धडा शिकवण्याचं काम माझ्या मतदारसंघातल्या जनतेने केलेलं आहे. माझ्या मतदारांनी या प्रामाणिक शिवसैनिकांना एक ऐतिहासिक विजय या ठिकाणी मिळवून दिला आहे. एका बाजूला सगळ्यात धनदांडगे आणि दुसऱ्या बाजूला एक रस्त्यावरचा शिवसैनिक आणि या शिवसैनिकांना न्याय देण्याचं काम माझ्या जनतेने केलं, त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. यांनी या ठिकाणी येऊन अनेक प्रकारची आमिष दाखवली, परंतु माझ्या पाचोरा आणि भडगाव तालुक्यातली जनता ही सुज्ञ आहे. त्यांनी खंबीरपणे विकासाच्या पाठीमागे उभं राहून विकासाला मत दिलं, त्यांना मी मनापासून धन्यवाद देतो.
तुम्हाला आज तुम्हाला भरभरून मताने विजय केलेले आहेत, तर तुमच्या सगळ्या मतदारांना काय आव्हान, म्हणजे काय संदेश देणार?
हा विजय माझा नसून हा विजय या जनतेचा आहे आणि या जनतेने विकासाला मतदान दिलं आणि हा विकासाचा विजय आहे. हा माझा विजय नसून हा प्रत्येक केलेल्या विजयाला मतदान, ज्याने विकासाला मतदान केलं त्याच्या प्रत्येकाचा हा विजय आहे आज.
चलो, धन्यवाद. पकडो. हा ना, आपण समोर पाहिजे. हो, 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 हो. अरे, इकडे घेऊन जा. हो, आप्पा, इकडे बा, इकडे, इकडे. हो. परेम भाऊ.